तर ही बघा, चुकून झालेली रेसिपी आहे बरं का ही. तसं काही नियोजनच नव्हतं की आज धिरडं वगैरे बनवायचं, तर ती कशी चुकून झाली ती मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर झालं असं की सकाळी आमच्याकडे पाहुणे आले होते, म्हणजे अचानकच आले ते. तर मी वरण बनवणार होती, पण वरण तर कॅन्सल झालं, कारण पाहुणे असल्यावर पाहुणचार तर चांगलाच करावा लागतो, त्यामुळे ती डाळ तशीच पडली होती. तर मी ती न फेकता किंवा त्याचा दुरुपयोग न करता मी ती तशीच ठेवली होती आणि त्याच्यात अजून दोन थोडेसे तांदूळ भिजत घातले होते सकाळीच, ते छानपैकी भिजले. मग त्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलं, त्यामध्ये मी चार पाच मिरच्या टाकल्या आणि थोडासा लसूण टाकला आणि मग थोडंसं अर्धा चमचा जिरं घातलं मी आणि अर्ध्यालाही अर्धा चमचा हळद घातलेली आहे इथे, तुम्ही बघू शकता. आणि हे मस्त थोडंसं पाणी घालून मिक्सरच्या जारमध्ये बारीक करून घेतली सगळी पेस्ट. तर सगळी पेस्ट बारीक केल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता असे थोडीशी जाड जाडसरच ठेवायची ती, जास्त बारीकही करायची नाही आहे, जेणेकरून खूप बारीक झाली तर मग जे आपले धिरडी होणार आहे ती क्रिस्पी लागणार नाही, कुरकुरीत व्हायला पाहिजे, त्यासाठी थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. त्यानंतर मी छोटा चमचा एक मीठ घालून घेतलेला आहे आणि नंतरनं थोडीशी कोथिंबीर चिरलेली होती तीही घालून घेतली. मग मस्त मिक्स केलं, तुम्ही बघू शकता इथं छानपैकी असं मिक्स करायचं. तुम्हाला जर कांदा वगैरे घालायचा तोही तुम्ही ॲड करू शकता याच्यामध्ये. तर मी नंतर पॅनमध्ये थोडंसं तेल घातलं आणि धिरडी टाकून घेतली. तर हे नॉनस्टिकचा पॅन असतो तर याच्यामध्ये धिरडे चिट चिकटत वगैरे नाही, तुम्ही बघू शकता. असं थोडंसं तेल टाकून मस्तपैकी हलवून घ्यायचं, जेणेकरून तेल सगळीकडे पसरल्या जाईल. तर ते बघा धिरडी मी अशी टाकून घेतली. गॅस कमीच ठेवायचा आधी, नाहीतर धिरडी पसरवताना लगेच घट्ट होतं, ते डाळीचं पीठ असतं ना त्यामुळं लगेच घट्ट होतं. तर गॅस आपला कमीच ठेवायचा इथे आणि मस्तपैकी धिरडी अशी पसरून घ्यायची, एकदम पातळ पातळ करायची, जेणेकरून मस्त क्रिस्पी होतात ते, खायलाही छान लागतं, असे कुरकुरीत लागतं एकदम.
एक दोन मिनटं खालच्या बाजूने चांगलं शेकून घ्यायची आहे आणि नंतर त्याला पलटी मारायची आहे. खूप छान असे धिरडी लागतात खायला. कधी कधी आपण चुकून एखाद्या वेळेस काहीही बनवलं ना तर खूपच छान लागतं. तर मी तर म्हणेल ही नाश्त्यासाठी खूपच छान पदार्थ आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, कारण मी स्वतः टेस्ट केलं ना तेव्हा मला वाटलंच नाही की इतके छान होईल म्हणून. काही नाही राहिलेली, फक्त डाळ होती, थोडीशी मुगाची डाळ होती आणि त्यात थोडी मसुराची डाळ होती, तर तीच होती, त्याचीच हे धिरडी बनवलेली आहे मी. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूपच छान लागते. आणि कशी झाली ही रेसिपी मला एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडली असेल तर. मला तर ही खूपच आवडली, त्यामुळेच मी तुमच्यासोबत हे शेअर करते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. आणि मी इथे बघा अशी सगळी धिरडी ही बनवून घेतलेली आणि खूपच छान लागलेली मला, तर तुम्हीही नक्की ट्राय करा. बाय.